Gandhawarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
रावळे मित्र परिवार आला तर त्यांना पण फिरत असताना आपला भिगवण रोड असेल, आपला विद्या कॉर्नर चौक असेल आणि तिथून गदिमा असेल, अशा अनेक ठिकाणी अनेक कामं आपली चाललेली आहेत. आरोग्याच्या बाबतीमध्ये देखील एक वेगवेगळी हॉस्पिटल मी उभी करतोय, वेगवेगळी मेडिकल कॉलेज उभी करतोय. त्याच्या संदर्भामध्ये खरं तर मित्रांनो तुम्हाला वाईट वाटेल, पण कधीतरी स्पष्ट बोलताना थोडं कुणाला कटू लागतं वाटतं. चार वेळेला मुख्यमंत्री असतानाच्या कारकिर्दीमध्ये झालेले निर्णय आणि पाच सहा वेळेला उपमुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीत झालेले माझे निर्णय, निश्चितपणे मी जास्त बारामतीकरांना मदतीचे निर्णय त्या ठिकाणी घेऊ शकलो. बारामतीकरांच्या सर्वांगीण विकासाच्या करता मी निर्णय घेऊ शकलो. त्याबद्दलच्या आता मला काही विलंब लागला, परंतु पूर्वीचं वसंतराव पवार नाट्यगृह आता तिथं माझं सुरू असलेलं काम, पूर्वीची जुनी भाजी मंडई तिथं आम्ही सभांना लहानपणी जायचो, तिथं आपल्या बारामतीतल्या सभा व्हायच्या, नंतर त्या दाणे बाजारात आल्या आणि मग नंतर बदलत बदलत गेलं. दाणे बाजारच्या जागी शाळा वगैरे बांधल्यानंतर ते पटांगण एकदम निम्म झालं, परंतु ते सगळा काळ देखील मला आठवतोय, तुम्हालाही आठवत असेल. आणि नुसतं कुठं जाताना बारामतीकरांना तुम्ही कुठेही जावा, आपल्या बारामतीमध्ये जसे डिवायडरला झाड आहे तर ती जिवंत आहे, तरी तिथं पाणी वेळच्या वेळेला घातलं जातं. बाकीकडे काही प्लांटेशन केलं जातं, परंतु पाणी वाचून ते त्याची दुरावस्था होती. अशा प्रकारच्या या सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यामध्ये कचऱ्याची विल्हेवाट लावण्याचं थोडंसं काम बाकी राहिलेलं, पण ते मी पण ते करीन, त्याबद्दल काही तुम्ही काळजी करू नका. आपला जवाहरला जवाहर बागेमध्ये जाणारा रस्ता पूर्वी काय तिथं अवस्था होती आणि या सुधारणा झाल्यानंतर तिथले रेट पण कसे वाढले. आज डॉक्टरांनी केलेली गुंतवणूक असेल, वकिलांच्या पेक्षा डॉक्टर जास्त गुंतवणूक जमिनीच्या बाबतीमध्ये करतात, पण म्हणजे त्यांचं जास्त विजन जोरात चालतं की इथं असं केलं की तिथं तसं होईल. साहजिक आहे, तो मनुष्य स्वभाव आहे, प्रत्येकाला तो अधिकार आहे. कुणी काही बळजबरीनं किंवा कुणी काही कुठं गडबड करून कुणा कुणाला फसवणूक करून केलेलं नाही, पण त्याच्या किमती आता किती पटीत वाढलेल्या आहेत त्या सगळ्याचा अंदाज घ्या. मित्रांनो, मध्ये मी फक्त काही काळ सरकारमध्ये नव्हतो, त्यावेळेस बारामतीचे भाव कसे खाली आले होते. कन्स्ट्रक्शन लाईन्स मधल्या लोकांना विचारा, उठाव नव्हता, डिमांड नव्हती, ग्राहक नव्हता. आता मात्र बारा महिने बारामतीची बाजारपेठ चालते.
काही जण म्हणतात, आता इथल्या काही लोकांना माहिती आहे, मी खोटं सांगत नाही, बहात्तरला ज्यावेळेस दुष्काळ पडला आणि कृषी विकास प्रतिष्ठान विद्या प्रतिष्ठान काढलं, त्याच्यानंतरच्या काळामध्ये मला नव्वद एक्क्याण्णव ला तिथं ट्रस्टी केलं. तिथं कारभारी असायचे, तिथं बंडोपंत उंडे असायचे, हरिभाऊ देशपांडे असायचे, विनोद कुमार गुजर असायचे, सगळे मान्यवर तिथं असायचे. आणि आम्ही बाल विकास मंदिरची एक शाळा त्यावेळेस रजनी पटेलांनी आपल्याला मदत केली होती आणि बारामती पण मध्ये लोकवर्गणी झाली असेल होती, कुणाला आठवत असेल. आणि त्याच्यातलं ते आता आपण विनोद कुमार गुजर बाल विकास मंदिर म्हणतो ती शाळा बांधली गेली. आणि ती शाळा बांधली गेल्यानंतर बहात्तर नंतर जवळपास नव्वद पर्यंत एकही त्याच्यामध्ये भर पडली नाही. थोडंसं बीएड कॉलेज काढायचं आमच्या डोक्यात आलं तर कुणीतरी परकाळी बांधण्याच्या पलीकडे जागा थोडीशी होती, ती घ्या तिथं बांधा म्हणून सांगितलं. मी काही ऐकलं नाही. थोडस वडीलधारी सगळे होते तरी मी म्हणलं मी काय तिथं करणार नाही. आणि मी चाळीस एकर जागा एमआयडीसी मध्ये घेतली. मला त्यावेळेस गुलाबराव ढावळ पाटलांनी त्यांची नेहमीची जी बोलण्याची ढब होती त्याच्यातनं थोडी माझी चेष्टा केली, अरे आता तू इथं टिकाव टाकतोय, पाच किलोमीटर कोण यायचं शाळेला शिकायला, कोण यायचं कॉलेजला. आणि मला थोडासा सुरुवातीला एखादं वर्ष त्रास झाला, परंतु ते उभं केल्यानंतर खऱ्या अर्थाने विद्यानगरी उभी राहिल्यानंतर बारामतीला बाजारपेठेला, बारामतीला बाहेरच्या भागातले नागरिक मुलांच्या शिक्षणाच्या करता येऊन राहिला, छोट्या मोठ्या व्यवसायाच्या निमित्ताने येऊन राहिला, वकिली व्यवसाय, डॉक्टरी व्यवसाय, इंजिनिअरिंगचा व्यवसाय, सीएचा व्यवसाय, जे काही कुणी रेस्टॉरंट काढले, कुणी हॉटेल काढले, अनेक गोष्टी त्या झाल्या, परंतु ते त्याच्यानंतर झाल्या. तुम्ही नीट आठवा. आणि नव्वद पासून बारामती बदलत गेली. तुम्हाला मी जाहीरपणे सांगतो, मला आठवतंय व्यापारी तर त्यावेळेस आम्हाला शांती शेठ, जवाहर शेठ, बाकीचे सगळे सहकारी मित्र म्हणायचे की दादा तुम्ही छत्रपती माळेगाव सोमेश्वरचं दिवाळीचं पेमेंट काढा, आम्हाला गिराईक नाही, ओस पडलीये बाजारपेठ. आणि मग नंतर पेमेंट झालं शेतकऱ्यांचं, मग बारामतीच्या बाजारपेठेला एक चालना मिळायची, गर्दी व्हायची, उठाव यायचा आणि खरेदी सुरू व्हायची. आता बारामतीची बाजारपेठ बारा महिने चालते, कुणाच्याही पेमेंटची गरज नसते. ते आता व्यवस्थितपणे चक्र बसलंय. काही जण आमच्या शैक्षणिक संस्थेमध्ये कामाला आहेत, पीसीला असतील, इकडे असतील, एम एस ला असतील, आमच्या शाहूला असतील, शारदानगरला असतील, माहेगाव शैक्षणिक संकुल असतील, पण हे सगळे जण त्यांचे पगार झाल्यानंतर उलाढाल होते. बारामतीमध्ये चांगल्या चांगल्या प्रकारचे मॉल निघाले, चांगल्या प्रकारचे ब्रँड आलेले आहेत, चांगल्या प्रकारे इमारती बांधलेल्या असल्यामुळं खूप जण सोशल मीडियावर त्या इमारतीचे फोटो टाकतात, तुम्हालाही त्याच्यात अभिमान वाटतो. रस्ते पण बहुतेक अंतिम टप्प्यामध्ये म्हणजे त्या ठिकाणी चाललेले आहेत. पण मला डॉक्टरांनो आणि वकिलांनो सांगा, हे सगळं करत असताना आताही तुमचे जे प्रश्न आहेत ते पण सोडवण्याची धमक आणि ताकद ह्याच अजित पवारच्या मध्ये, त्यामध्ये मी कुठं कमी पडणार नाही. पण एवढं सगळं करून कधी कधी काही काही लोक माझ्या आता समोरच्या बाजूला प्रचार करतात, त्यावेळेस इथं कुठंतरी खटकतं, पण मी पण ते लक्षात ठेवणार आहे. त्याच्यामध्ये काय काय नाही दादा, आत्ता पण तिकडे विधानसभेला इकडे आहे, विधानसभेलाही तिकडे चला, विधानसभेला माझे बारामतीकर मला ढिगाणी मतांनी निवडून आणले, त्याच्यामध्ये मला काही काळजी नाही. पण हे जे चाललंय त्या सगळ्यांनी माझा फायदा उचललेला आहे, डायरेक्ट इनडायरेक्ट सगळ्यांचेच फायदे केले. मी कधीच कुणाला मोकळ्या हाताने परत पाठवलेलं नाहीये. तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे, त्या काळामध्ये फक्त फॉर्म भरल्यानंतर शेवटची सभा व्हायची, इतर मान्यवरांना फिरावं पण लागत नव्हतं. आता माझा परिवार सोडून अख्खा माझा राहिलेला परिवार माझ्या विरोधात फिरतोय, पायाला भिंगरी बांधल्यासारख्या सभा घेत आहेत, त्याच्या संदर्भात काही काही बोलतायत, ठीक आहे, तो तुमचा अधिकार आहे, परंतु कधी अरे तुम्ही डुंकून बघितलं नाही प्रचाराला. काल परवा तर प्रतिभा काकी प्रचाराला आला, मी तर कपाळालाच हात मारला. काकी पण नव्वद पासून कधी प्रचाराला आलेल्या तुम्ही बघितलं नाही, मी पण बघितलं नाही. पण ठीक आहे, लोकशाही आहे. आणि माझं काय चुकलं? मी जर गेले दहा वर्ष देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली हा देश प्रगती पथावर जात असेल, देशाकडे बघण्याचा दृष्टिकोन जगाचा एक चांगला होत असेल, जगामध्ये आपली ओळख होत असेल, आपल्याला रिस्पेक्ट दिला जात असेल, आपल्याला म्हणजे भारताला, भारताच्या प्राईम मिनिस्टरला, आणि त्याच्यातनं वर्ल्ड बँक असेल, जपान गव्हर्नमेंट असेल, जायकाचं कर्ज अर्धा टक्के व्याजाने कर्ज कोण देत अर्धा टक्के व्याजाने, हजार कोटी रुपये त्या दिवशी पुण्याला आले तिकडच्या भागामध्ये. असे जे मोठ्या मोठ्या प्रमाणावर त्या चांगले संबंध झाल्यानंतर, ओळखी वाढल्यानंतर डायरेक्ट इनडायरेक्ट भारताची अर्थव्यवस्था पाचव्या क्रमांकावर जगात पोहोचवायला मदत होते, आता तिसऱ्या क्रमांकावर पोहोचवायची, त्याचा डायरेक्ट इनडायरेक्ट फायदा समाजातल्या सर्व घटकाला होतो, तर त्याच्यामध्ये विरोध का करायचा?
काही निवडणूक आली की आम्हाला पण सांगितलं जायचं, आता संविधान बदललं जाणार आहे. कोण संविधान बदलतंय? चौदाला एवढ्या मताधिक्याने आले, संविधान बदललं. एकोणीसला आले, संविधान बदललं. अहो, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान एवढं उच्च दर्जाचं आहे, इतकं चांगलं आहे की जग देखील त्या गोष्टीचा रिस्पेक्ट करतं. पण माझा तर दावा आहे, जोपर्यंत सूर्य आणि चंद्र अस्तित्वात आहे तोपर्यंत बाबासाहेबांचं संविधान कुणीही बदलू शकणार नाही.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Gandhawarta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.